नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कैरीचं पन्हं बनवूया. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचं पन्हं बनवायला इथे मी 4 कैऱ्या स्वच्छ धुवून वरचा देठाचा भाग कट करून घेतलाय. आता आपण ह्या कैऱ्या कुकरमध्ये टाकूया. इथे मी कैऱ्या उकडण्यासाठी कुकर घेतलाय. तुम्ही हवा तर कैऱ्या पातेल्यात पण उकडून घेऊ शकताय. आता आपण एक तांब्या भरून पाणी टाकूया आणि कुकरला झाकण लावून फुल गॅसवरती 3 शिट्ट्या आले की गॅस बंद करूया. इथे मी कैऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलेत. थंड झाल्यावरती आपण ह्याचा गर काढूया. आता आपण कैरीचा गर काढलेला आहे ते मिक्सर जारमध्ये टाकूया. इथे मी कैरीचा गर चमच्याने काढलेला आहे. यामध्ये अर्धा चमच काळा मीठ टाकूया, अर्धा चमच जिरा पावडर, अर्धी वाटी साखर टाकूया. तुम्ही साखरेच्या ऐवजी गुळ पण टाकू शकताय. आता आपण यामध्ये धुवून घेतलेला पुदिना टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवूया. इथे तुम्ही बघू शकता कैरीच्या पाण्याची प्युरी तयार केलेली आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये काढूया. कैरीचं पन्हं बनवा एक पातेलं घेतलंय, त्यामध्ये मोठ्या चमच्याने 1 चमच कैरीच्या पाण्याची प्युरी टाकूया आणि पाणी टाकून मिक्स करूया. इथे मी 2 ग्लास कैरीचं पन्हं बनवते, त्यासाठी मोठ्या चमच्याने 1 चमच प्युरी घेतलेली आहे. उरलेल्या कैरीची प्युरी आहे ती आपण एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे 8 दिवस खराब होत नाही. इथं आपलं कैरीचं पन्हं बनवून तयार झालेलं आहे. आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया. तर तुम्ही देखील असं कैरीचं पन्हं नक्की बनवा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.